आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते कर्नाटकातनं. कर्नाटकच्या अलमट्टी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये 5 जण बुडलेत. धरणावरती 17 जण हे जुगार खेळत होते. पोलिसांनी अडवल्यानं 5 जणांनी धरणामध्ये उड्या घेतल्या आणि आता 3 मृतदेह हे हाती लागलेत. 2 जणांचा शोध सुरू आहे. विजयपोरा या ठिकाणी 5 जुगारी बुडलेत. 12 जण पळून जाण्यात यशस्वी झालेत. विजयपुरा येथे अलमट्टी धरणाच्या मागील भागामधल्या पाण्यामध्ये आज पहाटे 17 जुगारी हे जुगार खेळत बसलेले होते. तर पोलिसांच्या गस्तीनं त्यांना अडवलं आणि त्याच वेळेला त्यातल्या 5 जणांनी घाबरून पाण्यात उडी घेतली आणि यातच त्यांचा मृत्यू झाला. त्यापैकी 12 जण हे निसटून गेलेत. आतापर्यंत 3 मृतदेह बाहेर काढण्यात आलेले आहेत. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेश बागल यांच्याकडनं. महेश, नेमका काय हा प्रकार?
नक्कीच कर्नाटकमधील कृष्णा नदीवर बांधण्यात आलेल्या अलमट्टी धरणाच्या मागच्या बाजू म्हणजे बॅकवॉटरच्या परिसरामध्ये काही जण जुगार खेळत असल्याची पोलिसांना माहिती मिळालेली होती. जवळपास 17 जणांचा जो एक जमाव होता तो त्या ठिकाणी जुगार खेळत होता आणि त्यावेळेस त्या ठिकाणी गस्तीवर आलेल्या पोलिसांच्या निदर्शनास ती गोष्ट आल्यानंतर त्यांनी या जुगारींना हटकले असता यातील काही जणांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान या 17 जणांपैकी 5 जणांनी थेट नदी धरण पात्राच्या पाण्यात उड्या घेतल्या. त्याचं झालं असं की मग या जुगारांनी उड्या घेतल्यानंतर त्यांना यामध्ये पाण्याचा अंदाज आला नाही, त्याच्या खोलीचा अंदाज आला नाही आणि त्या काही वेळानंतर हे 5 जण या धरणाच्या पाण्यामध्ये बुडाले. पोलिसांनी ही गोष्ट निदर्शनास आल्यानंतर तात्काळ या 5 जणांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र दुर्दैवाने या 5 पैकी 3 जणांचा मृतदेह पोलिसांच्या हाती लागलेला आहे. आता पोलिसांकडून इतर 2 व्यक्तींचा शोध या धरण परिसरातल्या पाण्यात घेतला जातोय.
नक्कीच, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर 17 जुगारू होते जे खेळत बसलेले होते. बॅकवॉटर परिसरामध्ये भरपूर रिकामी जागा आणि अंधार आणि त्यामुळे कोणाला संशय येणार नाही या हेतून हे 17 जण इथे खेळत बसले होते. मात्र पोलिसांच्या गस्ती टीमनं इथे दाखल होत यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याच वेळेला 5 जणांनी पाण्यात उड्या घेतल्या. मात्र त्या उड्या त्यांच्या शेवटच्या ठरल्यात आणि आता 3 मृतदेह हाती लागलेत. दोघांचा शोध सुरू आहे.